नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झालेली आहे आणि त्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहेत आणि काय अटी आणि नियम लागू आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून आपल्या काही महिला यूट्यूब बघणाऱ्या आहेत माझा चॅनल, त्यांना या योजनेचा लाभ घेता यावा आणि त्यांच्या अटी आणि नियम काय आहेत ते या चॅनलच्या माध्यमातून समजावे म्हणून हा व्हिडिओ मी तयार करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, सगळे तुम्हाला नियम माहीत होतील ह्या व्हिडिओतून. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सोप्या भाषेत समजून घेऊयात. महिलेचे वय एकवीस ते साठ वर्ष असले पाहिजे. तसेच ही योजना लागू झाल्यानंतर महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तसेच शासनाने दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी या योजनेसाठी उपलब्ध करून देणार आहे. तसेच या योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीसपासून होणार आहे. तसेच या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत ते आपण बघूयात. महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचं आहे. तसेच विवाहित असणं, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला यांचा या योजनेमध्ये समावेश होऊ शकतो. तसेच लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये दोन हजार पन्नास लाखांपेक्षा जास्त नसावे. तसेच पुढील नियम आहे, साठ वर्षापेक्षा जास्त वय असेल तर ती महिला अपात्र असणार आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी. आता आपण पाहूयात या योजनेसाठी कुठल्या महिला अपात्र ठरतील ते. ज्यांचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास लाखांपेक्षा जास्त असेल ते ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तसेच घरात कोणी महिला सोडून आणखीन कोणी व्यक्ती टॅक्स भरत असतील तर त्यांनाही या योजनेचा लाभ होणार नाही आहे. तसेच कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तरीही ही योजना त्या महिलांना लागू होणार नाही आहे. कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरीसुद्धा ही योजना लागू होणार नाही आहे. पुढील नियम बघूया. कुटुंबातील सदस्यांकडे चार चाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडून, तर ती महिला अपात्र ठरणार आहे. या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. महिलेचे adharcard, rationcard, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो. तसेच योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालये, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वॉर्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. आणि सोबत जाताना जी कागदपत्रे आधी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्यात आली आहेत ती सोबत न्यावीत. आपण आता योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्यमर्यादा काय आहे ते बघून घेऊयात. प्रथम, अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसला होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस हा असणार आहे. तात्पुरती यादी प्रकाशित दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस हा असणार आहे. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याची कालावधी एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस हा असणार आहे. अंतिम यादी प्रकाशित दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. तसेच लाभार्थ्यांचे बँकेमधील ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आहे.